नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही असे काही पितृपक्षाचे प्रश्न पडतात का? ज्या व्यक्तींचा मृत्यू चालू वर्षी झाला आहे त्यांचे श्राद्ध कधी करावे? वर्ष झाल्यावर करावे की वर्षाच्या आधी पितरपाठामध्ये त्यांचे श्राद्ध करावे की नाही करावे? किंवा ज्या आई वडिलांना मुलगा नाही, घरात कोणी पुरुष नाही, त्यांचे श्राद्ध कोणी करावे? किंवा ज्यांचे पौर्णिमेचे श्राद्ध येते, ती तीथ पौर्णिमेची कधी कधी घटून जाते, कधी पौर्णिमेला श्राद्ध चालू होते, ह्या वर्षी पौर्णिमेच्या दिवशी श्राद्ध चालू नाही होते, मग त्यांचे श्राद्ध कधी घालावे? असे अनेक प्रश्नांचे उत्तर तुम्हाला तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करेल असेल तर लाईक करा. लाईक केल्यामुळे मला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर आज आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करू. जसे की तुम्ही थंबनेलमध्ये जेवढे क्वेश्चन वाचले आहे त्याच क्वेश्चनवर मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. काही व्यक्ती आहेत ज्या घर सोडून गेल्या आहेत किंवा संन्यास घेतला आहे किंवा त्यांची तिथी माहीत नाही किंवा त्यांच्या घातपात मृत्यू किंवा आत्महत्या केलेल्या काही व्यक्ती त्यांचे श्राद्ध कधी घालायला पाहिजे, तसेच पौर्णिमे तिथे असेल तर त्यांचे श्राद्ध कधी घालायला पाहिजे. तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज या व्हिडिओ मध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे घरात चालू वर्षी एखाद्या व्यक्ती मृत पावले असेल तर त्यांचे श्राद्ध करावे का? त्याचे उत्तर आहे नाही. मृत व्यक्तीसाठी एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. त्यांचं श्राद्ध भरणी श्राद्धच्या दिवशी करावे. भरणी श्राद्ध हे पितृपक्षात भरणी नक्षत्र असताना केले जाते. खास करून ज्या व्यक्तींचा मृत्यू चालू वर्षी झाला आहे त्यांच्यासाठी भरणी श्राद्ध हे केले जाते. हे श्राद्ध मृत्यू व्यक्तीच्या वर्ष श्राद्धपूर्वी केले जाते. एक वर्ष पूर्ण होत नाही त्या वेळेस हे भरणी श्राद्ध केले जाते. हे श्राद्ध करताना मृत व्यक्तीचे व्यक्तीचा मुलगा पंडितांच्या मदतीने विधी केला जातो. म्हणजे पण हे वर्ष पूर्ण व्हायच्या आधी आपण भरणी श्राद्ध करतो आणि त्या पूजेला आपण गुरुजींना बोलवतो. दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे घरात सवाशीन मृत्यू झालेली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर याचे उत्तर आहे श्री सवाशीन स्त्री मृत्यू होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्ष नवमी म्हणजेच भाद्रपद कृष्ण नवमीच्या नवमीला या स्त्रियांचे श्राद्ध करायचे असते. ज्या सवासीन स्त्रिया गेलेल्या मृत्यू झालेल्या आहे त्यांचे.
तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे ज्या पूर्वजनांची तीथ पौर्णिमा असते असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? तर याचे उत्तर आहे त्यांचे श्राद्ध घालायचे दिवस आहे ते म्हणजे पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्याला. या तिथीतल्या तिथीच्या वेळेस आपण पौर्णिमे तिथीचे असलेले जे काही व्यक्ती आहे त्यांचे श्राद्ध करू शकतो. पौर्णिमेचे श्राद्ध हे तुम्ही अकरा, चौदा, पंधरा आणि अठरा आणि एकवीस सर्व पितृ अमावस्या या तारखेला कोणत्याही दिवशी पौर्णिमेचे श्राद्ध घालू शकतात. ज्यांचे पौर्णिमेची तीथ आहे त्यांच्यासाठी या तारखा आहे. चौथा प्रश्न, ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या त्या व्यक्तीने केली असेल तर त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीला घालावे? तर याचे उत्तर आहे ते श्राद्ध शस्त्रदहित कृष्ण चतुर्दिवशी या तिथीस आपण त्यांचे श्राद्ध घालावे. शस्त्रदहित श्राद्ध म्हणजेच भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस आपण त्यांचे श्राद्ध घालावे. पाचवा प्रश्न आहे तो म्हणजे संन्यास किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीला घालावे? तर त्याचे उत्तर आहे अशा व्यक्तींचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण दशमीला घालू शकतात. सहावा प्रश्न, पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर याचे उत्तर आहे भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्याला म्हणजेच सर्व पितृ अमावस्याला जो सगळ्यात शेवटचा दिवस असतो त्या दिवशी आपण या सर्व पितरांचे म्हणजेच सर्व पितृ अमावस्याला किंवा ज्या दिवशी आपल्या घरी श्राद्ध असेल त्या दिवशी ब्राह्मणास हिरण्यदान द्यावे व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान नक्कीच देऊ शकतात. सातवा प्रश्न आहे, ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी या प्रश्नाचे उत्तर आहे महात्मा श्राद्ध हे मुलीच्या आई वडिलांसाठी करावे. ज्यांना भाऊ नाहीये त्यांच्यासाठी हे श्राद्ध केले जाते. हे श्राद्ध पितृपक्षाचाच एक भाग असून अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला केले जाते आणि हे आईच्या वडिलांसाठी, नातवानी, आजी आजोबांसाठी केले जाते. त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर एक वर्षांनी दोहित्री करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दोहित्री करू नये. दोहित्रीचा अधिकार नातवास असतो. मुलींना आई वडिलांचे श्राद्ध करायचे असते. भाऊ नसल्यामुळे मुलींनी आई वडिलांचे श्राद्ध करायचे असते, पण ते आपल्या नातवाच्या हाताने म्हणजे नातू तिसऱ्या वर्षापासून करू शकतो. हे दोहित्री श्राद्ध अश्विन शुक्ल प्रतिपदेच्या पहिल्या दिवशी माता महा श्राद्ध अर्थातच आईच्या वडिलांचे श्राद्ध यालाच दोहित्री या या नावाने ओळखले जाते. हे श्राद्ध केले जाते.
ज्यांचे वडील जिवंत आहे, आजोबा अर्थात आईचे वडील जिवंत नाही, अशा मुलांनी मुलांना या दोहित्री अधिकार असतो. याच्याविषयी तुम्हाला जर डिटेल माहिती असेल तर लागत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकतात. ज्यांना भाऊ नाहीये अशा आई वडिलांचे श्राद्धावर मी स्पेशल व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देईन. ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केले आहे. तरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या गुरूंना किंवा तुमच्या जाणकारांचा सल्ला घेऊ शकतात. तर तरी तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.